नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत धनगर ऐक्य परिषदेचे अध्यक्ष शशिकांत तरंगे साहेब आपल्यासोबत आहेत. सध्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीबद्दल संभाजीराजे महाराजांनी एक अ, वक्तव्य केलं की वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र देखील दिलेलं आहे. तर या संदर्भात काय सांगाल थोडक्यात?
वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा ही भूमिका संभाजी ब्रिगेडने दोन हजार बारा साली पण घेतली होती. वास्तविक पाहता वाघ्या कुत्रा आणि रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी या संदर्भामध्ये जे इतिहासामध्ये काही घटना असतील याची शहानिशा होणं गरजेचं आहे. आणि वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती समाधी कोणतं तरी कारण असल्याशिवाय वाघ्या कुत्र्याची समाधी त्या कालखंडामध्ये बसवलेली नाही. इंदोरचे तुकोजीराव होळकर महाराज यांनी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं मृत्यू झाला त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांची समाधी रायगडावरती स्थापन केली आणि त्यानंतर लोकमान्य टिळक असतील किंवा जी काय समिती शिवस्मारकाच्या संवर्धनासाठी निर्माण झाली होती त्यांनी तुकोजी होळकरांकडून त्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी जी निधी मागितला आणि तुकोजी होळकर हे शिवप्रेमी होते, त्यांनी त्या सा-, स्मारकासाठी निधी दिला. त्याचबरोबर जो वाघ्या कुत्रा शिवाजी महाराजांच्या अग्नीमध्ये उडी मारून ज्यांनी स्वतःचा जीव दिला असा प्रामाणिक असा स्वामीनिष्ठ असणारा कुत्रा आणि त्याची समाधी, त्याचं स्मारक तिथं उभं राहिलं पाहिजे. आणि या माध्यमातून कुणाला कमी लेखण्याचा किंवा कुणाबद्दल द्वेष करण्याचा प्रयत्न नाही, तर स्वामीनिष्ठपणा कसा असावा ते त्या वाघ्या कुत्र्याकडे बघितल्यानंतर समजावं. आपल्या स्वामीच्या प्रती असणारं प्रेम हे किती त्या वाघ्या कुत्र्याकडे बघितल्यावर जाणवलं पाहिजे. माणसं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर काम करणारी अनेक मराठा सरदार होते, ते स्वामीनिष्ठ नव्हते. अनेक गणोजी कान्होजी शिर्के सारखे गद्दार याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला आडवे आले, ते गद्दार निघाले, परंतु वाघ्यासारखा कुत्रा मात्र स्वामीनिष्ठ निघाला. आणि म्हणून ही प्रेरणा महाराष्ट्रातील नव्हे तर जगभरातील जे काय शिवभक्त आहेत, जे काय हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीमध्ये ज्यांना ज्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे त्या सर्वांसाठी स्वामीनिष्ठेची प्रेरणा मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश असावा असा इतिहासामध्ये अनेकांनी मत व्यक्त केलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. आज संभाजी ब्रिगेड ही महाराष्ट्रामध्ये कायम दोन समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न नेहमीच करते आणि म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो की जी काय संभाजी ब्रिगेड जी संघटना आहे ती संघटनेची मान्यता रद्द करा, त्या संघटनेवर कारवाई करा, त्या संघटनेला जरब लावा. कारण ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये कुठंतरी शांतता पसरत असते त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड हा अतिशय घाणेरडा प्रकार, दोन जातीमध्ये द्वेष पसरवण्याचा प्रकार ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून राज्यामध्ये सातत्याने होतोय. म्हणून यांना लगाम लावला पाहिजे, यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी आमची भूमिका.
अ, धन्यवाद. तर अ, हे होते शशिकांतजी तरंगे साहेब, यांनी आपल्याला जे काय त्यांची भावना होती त्यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.